नमस्कार, मी सोपान गुंड, राहणार जंगलेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. हा जो ऊसाचा प्लॉट तुम्ही पाहत आहे तो 75 दिवसाचा रोप लागवडीचा प्लॉट आहे. रोप हे 4.5 बाय 2 फुटावरती लावलेले आहेत. संदीप सरांकडूनच रोप आणलेले आहेत. संदीप प्याज बायो ऑरगॅनिक्स त्याचे प्रोडक्ट्स आपण वापरलेले आहेत. त्याच्यामुळे सुरुवातीला बेसल डोस दिलेला आहे, त्यानंतर रोप लागवड करून 2 ड्रिंचिंग झालेले आहेत, एक फवारणी झालेली आहे. 15 दिवसापासून पाऊस असल्यामुळे बाळबांधणी राहिलेली आहे त्याची आणि फवारणी पण पेंडिंग आहे. आता तुम्ही पाहू शकता या ऊसाला फुटवे कशा पद्धतीने आलेले आहे. हा तुम्हाला मी ऊसाचा फुटवा दाखवतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 फुटवे आपल्याला अपेक्षित आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 म्हणजे 8 फुटवे आपल्याला जवळपास निघलेले आहेत आणि तेवढेच फुटवे आपल्याला जगवायचे आहेत. तर संदीप प्याज बायो ऑरगॅनिक्स प्रोडक्ट्स वापरल्यामुळे चांगला प्लॉट आलेला आहे. 6 एकरचा प्लॉट आहे हा आणि नियोजन पण संदीप सरांच्याच मार्फत झालेले आहेत. तरी आपणास विनंती आहे की तुम्ही एकदा जरूर वापरा, रिझल्ट्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.